कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुहागर तालुक्यातील काजुर्ली शिवणे परिसरात वन विभागाने मोठी कारवाई करून बेकायदेशीर सागवान लाकडाच्या तस्करीला आळा घातला आहे. या कारवाईत शेकडो घनमीटर सागाचे लाकूड, एक ट्रक आणि क्रेन जप्त करण्यात आली आहे. मात्र लाकूड व्यापारी कारवाई दरम्यान पळून गेला आहे. वन विभागाच्या पथकाने तीव्र उतारावरती बेकायदेशीरपणे तोडत असलेल्या सागाच्या लाकडाचा मागोवा घेत या तस्करीचा भांडाफोड केलाय. जप्त केलेल्या सागवान लाकडांची किंमत लाखोंमध्ये असल्याचा अंदाज आहे. लाकूड व्यापारी फरार असून तस्करीत मोठा रॅकेट असल्याचा संशय देखील व्यक्त केला जात आहे. सागवान लाकूड तस्करीतील मुख्य आरोपी व्यापारी मात्र कारवाईच्या वेळेस पसार झालाय. क्रेन आणि ट्रक सोडून तो घटनास्थळावरून पळून गेला. वन विभागाने आता या व्यापाऱ्याचा शोध घेण्यासाठी तपासाची चक्रे गतिमान केली आहेत. तस्करीच्या या प्रकरणात मोठे रॅकेट सक्रिय असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. वन विभागाच्या या कारवाईवर मात्र पर्यावरण प्रेमींनी समाधान व्यक्त केलं आहे.